घरात सुख समृद्धी आणि भरभराटीसाठी काही प्रभावी तोडगे आणि उपाय. नंबर 1, देवघरात रोज घरात घंटानाद करा. फायदा, नकारात्मकता शक्ती दूर होते. नंबर 2, स्वयंपाक सुरू करण्यापूर्वी हातपाय धुणं अनिवार्य ठेवा. फायदा, अन्नात पवित्रता येते. नंबर 3, झोपताना उशीखाली कापूर किंवा गवती चहा ठेवा. फायदा, वाईट स्वप्न भीती दूर होते. नंबर 4, झाडू नेहमी लपवून ठेवावा. फायदा, लक्ष्मी घरात राहते. नंबर 5, घराच्या प्रत्येक खोलीत एका पुडीत थोडे मीठ ठेवा. फायदा, नकारात्मक ऊर्जा शोषली जाते. नंबर 6, अन्न शिजवताना गॅस सुरू करण्यापूर्वी शुभम भवतु म्हणा. फायदा, अन्नात सकारात्मकता येते. नंबर 7, दिवसातून एकदा सर्व कुलूप बंद खुलं करा. फायदा, अडकलेली कामे सुटतात. नंबर 8, दर मंगळवारी लिंबूचे 4 भाग करून घराच्या 4 कोपऱ्यात ठेवा. फायदा, दृष्ट संकट दूर राहतं. नंबर 9, देवघरात फाटलेली तुटलेली मूर्ती फोटो ठेवू नका. फायदा, पूजा अधिक प्रभावी होते. नंबर 10, फ्रीजमध्ये तुटलेली डिश बाटली ठेवू नका. फायदा, घरात दारिद्र्य येत नाही. नंबर 11, घरात संध्याकाळी गंध किंवा अगरबत्ती लावा. फायदा, सौख्य समाधान येते. नंबर 12, गुरुवारी मीठ वापरणं टाळा. फायदा, गुरुबल बळकट होईल. नंबर 13, कपडे धुतल्यानंतर लगेच आवरून ठेवा. फायदा, घरात टेन्शन राहत नाही. नंबर 14, देवाची मूर्ती हाताने थेट धुवू नये, कपड्याने साफ करावे. फायदा, श्रद्धा टिकते, परिणाम वाढतो. नंबर 15, झाडांना दररोज बोलून पाणी घाला. फायदा, सकारात्मक ऊर्जा वाढते. नंबर 16, पाय धुण्याचं शेवटचं पाणी घराच्या प्रवेशद्वारावर शिंपडा. फायदा, घर रक्षणात येते. नंबर 17, घरात विंडचाईम वाजल्यानंतर ओम म्हणा. फायदा, ऊर्जा केंद्र सक्रिय होते. 18, दर शुक्रवारी मध पाण्यात मिसळून घराच्या चारही कोपऱ्यात शिंपडा. फायदा, नातेसंबंध सौम्य होतात. नंबर 19, पाणी भरताना गळणं उकळणं टाळा. फायदा, आरोग्य टिकतं. नंबर 20, आरशात देव प्रतिबिंब दिसत असेल तर हलवा. फायदा, पूजेची ऊर्जा नीट राहते. नंबर 21, अन्नाचे डबे वेळच्या वेळी रिकामे करून स्वच्छ करा. फायदा, अन्न समृद्धी टिकते. नंबर 22, दर शनिवारी घरात वापरलेली वस्त्र लक्ष्मीपूजनात वापरू नये. फायदा, शुभता राहते. नंबर 23, देवपूजेनंतर मोबाईल संपूर्ण सायलेंटवर ठेवा. फायदा, एकाग्रता वाढते, पूजेचा प्रभाव वाढतो. नंबर 24, पाणी नेहमी बसून व हळूहळू प्यावं. फायदा, पचनशक्ती वाढते. नंबर 25, रोज सकाळी फ्रीज उघडल्यावर धन्य देवी अन्नपूर्णा म्हणा. फायदा, अन्नाचा अपमान टळतो. नंबर 26, घराच्या प्रवेशद्वारावर निळं काळं काही टांगू नका. फायदा, दृष्ट व अडथळे टळतात. नंबर 27, सकाळी पहाटे लवकर उठून दिवा लावा. फायदा, घरात दिव्य सकारात्मकता भरते. नंबर 28, एक चमचा पाण्यात मीठ टाकून दर रविवारी पाय धुवा. फायदा, वाईट ऊर्जा निघून जाते. नंबर 29. रात्री झोपताना आरशात बघणं टाळा. फायदा, मानसिकता अस्थिरता कमी होते. नंबर 30. झोपण्याआधी 5 मिनिटं शांत बसून राम जप जपा. फायदा, चांगली झोप व मनशांती मिळते. नंबर 31. शनिवारी संध्याकाळी झाडू मारू नका. फायदा, पैशाला गळती टळते. नंबर 32. देवासमोर नेहमी 2 दिवे लावा, एक तुपाचा व एक तेलाचा. फायदा, पुण्य व संरक्षण दुहेरी लाभ मिळतो. नंबर 33. सोमवारी पहिलं शिजलेले अन्न गाय व कुत्र्यास द्या. फायदा, अडकलेली कामे मार्गी लागतात. 34. झोपताना मुख्य दरवाजाची चाचणी करून झोपा. फायदा, चोरीसारखी दुर्घटना टळते. नंबर 35. प्रत्येक गुरुवारी तुळशीला फुले अर्पण करा. फायदा, पती पत्नीमध्ये संबंध.